Prawns ghee roast हा मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एक वाटा मी कोलंबीचा आणला होता. आता ह्याला मॅरिनेशन करायचं आहे. हळद घ्यायची आहे, मीठ चवीनुसार, अर्ध लिंबू घेतलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मॅरिनेशनसाठी थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. मी इथे अख्खे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे धणे, काळी मिरी, एक छोटा चमचा मेथीचे दाणे, एक छोटा चमचा मोहरी, एक चमचा खसखस आणि एक मोठा चमचा जिरं. चांगलं ड्राय रोस्ट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता सगळं आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. ड्राय रोस्ट केलेले जे मसाले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले घेऊया. भिजवलेल्या ज्या मिरच्या आहेत, बेडगी मिरच्या, त्या घ्यायच्या आहेत. गूळ एक तुकडा, चिंच साधारण एक लिंबा एवढं आणि दहा ते बारा अख्खे काजू. मिरच्या ज्या पाण्यामध्ये आपण भिजवल्या आहेत तेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. साधारण एक चार चमचे लागेल आणि आपण थिक अशी पेस्ट करून घेऊया. मसाला तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, घी रोस्ट म्हटल्यावरती साजूक तूप आलंच. चार चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि जो आपण कुंदापूर मसाला तयार करून घेतलेला आहे, जो खूप फेमस आहे आणि ह्या रेसिपीसाठी तोच वापरला जातो, ह्या तुपावरती सगळा मिक्स करायचा. मध्यम आचेवरती आपण हे एका बाजूला असं स्टर करत राहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आता काय करायचं आपल्याला, एक चमचा साजूक तूप, मॅरिनेट केलेले जे प्रॉन्स आहेत ते आपण याच्यावरती घालायचे आहेत. पाच मिनिटं फक्त आपल्याला हे प्रॉन्स शिजवून घ्यायचे आहेत, कारण जास्त जर शिजवले तर ते रबरी होतात, त्याला पाणी सुटतं, पण ते आपण हाय फ्लेमवरती ठेवल्यामुळे स्टर करत राहायचं, ते निघून जातं. एका बाजूला हा मसाला, त्याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. प्रॉन्सही झालेले आहेत, त्याचं पाणी आटलेलं आहे. गॅस बंद करूया. एका बाजूला तुम्ही पाहू शकाल मसाल्याला पण मस्त तूप बाजूनी सुटलेलं आहे. ह्याच पॅनमधले जे प्रॉन्स आहेत ते ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचे. व्यवस्थित सगळा मसाला जो आहे कुंदापूर मसाला, तो प्रत्येक प्रॉन्सला लागणं अत्यंत गरजेचं आहे. आता लास्ट प्रोसिजर काय करायची आहे, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं त्याच्यावरती घालायची आहेत. अगदी थोडंसं मीठ, कारण आपण प्रॉन्सला मीठ ऑलरेडी लावलं होतं पण मसाल्यात मीठ नव्हतं. मिक्स करूया.
तुपाचा जो काही स्वाद येतोय ना, फॅन्टॅस्टिक. गॅस बंद. पटकन तुम्हाला ही रेसिपी करायची आहे आणि बनवल्यानंतर काय करायचं आहे तर रुचकर मेजवानीवरती आम्हाला जरूर कळवायचं आहे की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. कोलंबी म्हटलं ना की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. असाच आज एक पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे ज्याचं नाव आहे ठेचा भरली कोलंबी. साधारण मला ना आज मार्केटमध्ये इतक्या मोठ्या छान पद्धतीचे मिनी टायगर प्रॉन्स म्हणू शकतो तसे मिळाले होते. काय आहे, त्याचं तोंड तसंच ठेवलेलं आहे पण आतनं व्यवस्थित साफ केलं गेलेलं आहे. इथे मी मध्ये कट मारला होता, तो व्यवस्थित कट मारायचा आणि आतमधला जो धागा आहे तो मात्र काढायचा आणि ते विसरायचं अजिबात नाहीये. दहा प्रॉन्स घेतलेले आहेत, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं लसणाची पेस्ट, हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, अर्ध लिंबू, धणा जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ. सगळा मसाला व्यवस्थित प्रॉन्सला लागलेला आहे. आता आपण एक प्लेट घेऊया, त्याच्यावरती ठेवूया आणि हे बाजूला ठेवून पुढचा जो ठेचा करायचा आहे त्याची तयारी करून घेऊया. एक छोटा चमचा तेल, लसणाच्या पाकळ्या साधारण एक सात आठ घ्यायच्या आहेत, जिरं घेऊया एक चमचा, मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट कमी आहेत त्याच्यामुळे मी एक आठ दहा मिरच्या घेतल्यात. त्याला छान परतायच्या आहेत. गॅस बंद करूया. ठेचा म्हटल्यावरती ठेचावाच लागतो, त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर, एक मोठा बाउल आणि आता मिरची आणि लसूण तेलावरती परतून घेतलंय त्याच्यामध्ये मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालायचंय अगदी थोडंसं आणि आता ठेचून घेऊया. मस्त असं व्यवस्थित त्याला ठेचून घेतलेलं आहे. ठेचा तयार आहे. आता आपल्याला मस्तपैकी स्टफिंग करायचं आहे आणि पुढची प्रोसिजर. आता ठेचा घ्यायचा आणि आवडीनुसारच भरायचा आहे, कारण ठेचा झणझणीत झालेला आहे. हा एकदा भरला की त्याला असं पॅक करायचं आणि ह्याला टूथपिकने फक्त बंद करून टाकायचं. आणि अशा प्रकारे हे सगळे आपण मस्तपैकी ठेचा ह्याच्यामध्ये भरून घेऊया.
प्रॉन्स मस्तपैकी भरून घेतलेले आहेत. आता काय करायचंय, मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ, सगळं थोडंसं मिक्स करूया. गॅस ऑन करूया, तेल, आणि आता हा जो एक प्रॉन्स भरलेला आहे त्याच्यावरती मस्तपैकी घोळून घेऊया. आणि हे चांगले असे पिठावरती घोळले की मग आपल्याला गरम तेलावरती गोल्डन ब्राऊन रंगावरती फ्राय करून घ्यायचे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपण त्याला शिजवून घेतलेलं आहे, कारण प्रॉन शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे काढून घेऊया. झणझणीत अशी ठेचा भरली कोलंबी तयार आहे. मस्त असं लिंबू घ्यायचं आणि मग त्याच्यावरती ते पिळायचं आणि गरमागरम आपण मस्तपैकी फस्त करायचं. काय लाजवाब लागतं माहितीये, करून पहा. पण करून पाहिल्यानंतर काय करायचंय, ruchkar mejwani हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरतीच आम्हाला कमेंट करून कळवायचं आहे की ही झणझणीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
Prawns fish roll. Gas सुरू करूया आधी. अर्धा टीस्पून तेल घेऊया आपण. अर्धा टीस्पून बारीक चिरलेला लसूण घालूया. त्यानंतर आपण त्याच्यावर घालूया पापलेट. इकडे मी तीन पापलेट घेतलेले आहेत, फक्त त्याचे हाफ पीसेस करून घेतलेले आहे, डोक्याचा भाग घेतलेला नाहीये, ते घालूया आपण, कारण आपल्याला ह्याचा आतमधला जो फ्लेशी पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे. आता आपण ह्यात घालूया वन फोर टीस्पून हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे थोडंसंच, आणि थोडंसं पाणी, आणि पापलेट शिजून द्यायचं. त्यामुळे पाच मिनिटं फक्त वाट बघायची. हे पापलेट शिजून झालेले आपण आता हे काढून घेऊया आणि हे थंड होऊन द्यायचंय. तोपर्यंत आपण कोलंबीचं जे आपण आतील सारण करणार आहोत ते बनवून घेऊया. आता आपण घेऊया वन टीस्पून तेल. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्यात घालूया एक टीस्पून बारीक चिरलेला लसूण. त्यानंतर इकडे मी घेतले अर्धा कांदा बारीक चिरून. त्यानंतर आली आपली नेहमीची कोथिंबीर. त्यानंतर आपण ह्यात घालूया कोलंबी. एक वाटा कोलंबी घेतलेत, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. एक टीस्पून मिक्स मसाला आणि मीठ चवीप्रमाणे.
आता आपण ह्यात घालूया थोडंसं पाणी आणि हे आता छानपैकी होऊन द्यायचंय. छान असं सुक्कं करायचंय आपल्याला ते. ह्याला लागणार आहेत पाच मिनिटं, त्यामुळे पुन्हा पाच मिनिटं वाट बघायची आहे कोलंबी सुकेपर्यंत. मी तुम्हाला पाच मिनिटं ह्यासाठी बोलली कारण आपण जी कोलंबी घेतली, कोलंबी कधी पण जास्त शिजवली तर ती अशी चिवट होते थोडीशी, त्यामुळे आपण ती पाच मिनिटांमध्ये शिजवून बाजूला करायचं. आता बघा पाच मिनिटं झाले आणि हे पूर्णपणे सुकलेलं आहे. आता मी हे बंद करते. मी ह्यासाठी सांगितलं की जर आपण दहा मिनिटं बोललो असतो तर ते जास्त अशी चिवट झाली असती कोलंबी. तर कोलंबी ही एवढीच शिजवायची. त्यामुळे आता आपण ही काढून घेऊया आणि ही थंड करून घ्यायची आपल्याला. आता आपण हे जे पापलेट आहेत ते साफ करूया. म्हणजे काय करायचं आपल्याला, हा लसूण तर घेऊयाच, फक्त मधला पोर्शन घ्यायचा आहे आपल्याला, साईडचं काटा वगैरे काही घ्यायचं नाहीये. इथे मी बटाटे घेतलेले आहेत दोन उकडलेले, पण बघणार मी किती लागतात तेवढेच घालणार आहे कारण मोठे मोठे आहेत. किसून घेतलं की कसं होतं की ते आपल्याला कुठेही गठ्ठा वगैरे असा लागत नाही, तर डायरेक्ट आपण किसूनच घेऊया. अजून अर्धा तरी घेऊया मला वाटतं. बास हा ठेवून देऊया, नाहीतर काय होईल फिश कमी होईल आणि बटाटा जास्त लागेल ना. तर आपण आता हे बाजूला ठेवूया आणि आता आपण ह्यात घालूया कोथमीर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. पापलेटमध्ये आपण थोडंसं मीठ घातलं होतं त्यामुळे थोडंसं कमी घालायचं आहे, बटाट्यापुरतंच घालूया. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण इकडे तीन चार चपात्या करून घेऊया. अगोदर आधी गोळे करून घेऊया. आता आपण चपात्या करून घेऊया. तुम्हाला जशा साईजचे रोल पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही चपाती मोठी करायची किंवा लहान करायची हे तुमच्यावर आहे. आता हे लाटून झालेलं आहे. आता आपण आधी काय करूया, आता आपण अगोदर ह्याच्यावर हे बटाट्याचं सारण जे आहे बटाटा आणि पापलेटचं ते लावूया आणि साईडची जागा सुटी ठेवायची. चारी बाजूनी आपण ही जी मैद्याची पेस्ट केलेली आहे ती लावायची आहे छानपैकी. ह्याला आपण स्लरी पण म्हणू शकतो. आता आपण मधोमध प्रॉन्स घालूया, आपण जे सुकं केलेले ते घालूया. आता ह्या साईडने आपण आधी फोल्ड करूया, मग ह्या साईडने करूया, मग पुन्हा इथे साईडला आपण ही जी पेस्ट आहे ती लावून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित स्टिक होऊन जातं आणि मग तो रोल करायचा आहे. अशा प्रकारे हा रोल तयार आहे, पण अजून तळून व्हायचा आहे तो. तर असे मी बाकीचे सगळे रोल करून घेते.
गरमागरम असे प्रॉन्स फिश रोल तयार आहेत. इझी आहेत, तुम्ही हे करायचे, पटकन होणारे आहेत आणि मला सांगायचे कसे झालेत ते, आणि पाहत राहायचंय ruchkar mejwani. तर आज मी तुम्हाला दाखवते घरच्या घरी प्रॉन्स कोळीवड्या कसा करायचा. सुरुवात करूया. इकडे मी थोड्याशा मोठ्याच कोलंब्या घेतलेल्या आहेत आणि त्या साधारण पंधरा ते वीस आहे आणि त्याला मी कोथिंबीर आणि लसूण आणि मीठ हे लावून ठेवलेलं आहे. आता ह्यात आपण दुसरे इन्ग्रेडियंट्स घालूया. इथे घेते मी तीन टेबलस्पून चण्याचं पीठ. जर वाटलंच तर मी पुन्हा अजून ॲड करीन, पण सध्या आपण तीनच घेऊया. तीन टेबलस्पून चणा पीठ घेतलेलं आहे. त्यात घालणार आहोत एक टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने थोडासा कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर आपण इकडे घेऊया एक टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळदी पावडर आणि एक टेबलस्पून आलं आणि लसूण आपण मी वाटून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे की मी, मी थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे ऑलरेडी, तर आता ह्या फक्त पिठापुरतं मी थोडंसं मीठ घालणार आहे ह्याच्यात. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि मी ऑलरेडी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या ह्या कोलंब्या तळायला टाकलेल्या आहेत आणि आता ह्या छान कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपल्याला थोडीशी वाट बघायची. छान असे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
गरमागरम प्रॉन्स कोळीवाडा तयार आहेत. आपण आता हे छानपैकी सर्व करून घेऊया. गरमागरम प्रॉन्स कोळीवाडा तयार आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आता मुद्दामून रेस्टॉरंटमध्ये जाऊन प्रॉन्स कोळीवाडा खायची अजिबात गरज नाही. तुम्ही घरी करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशा छानपैकी स्वादिष्ट रेसिपीसाठी ruchkar mejwani काय करायचंय पाहत राहायचंय.
आज मी जे तुम्हाला दाखवणार आहे ती आहे तव्यावरची कोळंबी. ही डिश लोखंडाच्या तव्यावर बनवली तर फार छान लागते, पण तुमच्याकडे जर लोखंडी तवा नसेल तर तुम्ही एक साधा पॅन पण घेऊ शकता. तर हा मी तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यात मी तेल घालणार. त्याला थोडंसं जास्त तेल लागतं, साधारण three to four tablespoons of oil. आणि त्यात मी चार बारीक चिरलेले कांदे घालणार आहे. हे छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला चांगला ब्राऊन झालेला आहे. त्यात आपण पाच हिरव्या मिरच्या लांबट उभ्या चिरलेल्या घालूया. एक चमचा आल्याची पेस्ट, एक चमचा लसणीची पेस्ट हे घालून परतून घेऊया. आलं लसूणचा कच्चा वास गेल्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला. कुठलाही रेडीमेड गरम मसाला चालेल. तुमच्याकडे जर कोल्हापुरी मसाला किंवा मालवणी मसाला असेल तोही तुम्ही घालू शकता इन्स्टेड ऑफ the गरम मसाला. आपला मसाला चांगलाच परतलेला आहे. आपण त्यात आता अर्धा किलो सोललेली कोळंबी घालूया. कोळंबी चांगलीच परतलेली आहे. आपण त्याच्यात कोकम, तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही लिंबूही पिळू शकता, आणि मीठ घालूया.
कोळंबीला पाणी सुटतं आणि म्हणून ही ग्रेव्ही थोडीशी दबदबीत होते, तर ती चपाती किंवा भाकरी बरोबर पण छान लागेल. हां, आपण ही कोळंबी जवळजवळ पाच ते सात मिनिटं परतली आहे आणि आता ती तयारी आहे. तर आपण त्याच्यावर कोथिंबीर स्प्रिंकल करून सर्व्ह करूया. ही तव्यावरची कोळंबी फार रुचकर दिसते. मला खात्री आहे तुम्ही पण ही घरी ट्राय करणार आहात.
kolambi fry काय बघता क्षणी बाजारात जायचा विचार अगदी नक्की पक्का केलेला दिसतोय तुम्ही. मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना kolambi fry खूप आवडते, म्हणून मी आज तुम्हाला दाखवणार आहे kolambi fry. आपण सुरुवात करतोय वाटणापासून. कोथिंबीर घेऊया, साधारण एक अर्धी वाटी कोथिंबीर आहे. दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि एक छोटा तुकडा आल्याचा आहे. थोडंसं पाणी. आपला मसाला वाटून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपण आता कोलंबी घेऊया. साधारण आपण एक वाटा मोठा कोलंबीचा घेतलाय. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ, एक टेबलस्पून तुमचा मिक्स मसाला, आणि आपण इथे जे वाटण वाटून ठेवलंय पण ते पूर्ण नाही घालायचंय, थोडंसं घालायचंय आणि हे सगळं मिक्स करायचंय. गॅस चालू करायचंय आणि तेल गरम करून घ्यायचंय. कोलंबी आपण शॅलो फ्राय करणार आहोत, डीप फ्राय नाही करणार आहे. एक थोडासा लिंबाचा पण रस घालायचा ह्याच्यामध्ये, अगदी छोटासा. मिक्स करून घेऊया. आता रवा घेऊया आपण. रवा घ्या, तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालते. ह्याच्यात डीप करायचे. अशा प्रकारे आपण सगळ्या कोलंब्या ज्या आहेत ते तळून घ्यायच्यात. गॅस बंद करूया. आता आपण ह्या काढून घेऊया.